मुलांनो, ए आवाज बंद. या ठिकाणी शालेय सार्वत्रिक निवडणूक जी सतरा तारखेला पार पडली ती काल वीस तारखेला त्याचा निकाल लागला. यापैकी हे सर्व आपलेच बंधू भगिनी या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून आले. जोरात टाळ्या होऊ द्या तेवढ्यासाठी. मुलांना आवाज नको आहे, टाळ्या वाजवायच्या आहे, तोंडावाटे आवाज नको आहे. आता मुलांना एक निवडून आलेला आहे आणि मुलीमधून केतकी जावळकर ही गटनेता म्हणून निवडून आलेले आहे. तर यांना आपण गटनेत्यांनाच आपण मुख्यमंत्री करत असतो. तर मुख्यमंत्री म्हणून अनिकेत कुसाळकर पुढे पुढे येऊन नमस्कार करायचा त्या आणि रोशनी सहनी
हा छान, तिकडे बघ.
हे अगोदर हात असं करायचा आणि नमस्कार करायचा. कबीर कांबळे आणि प्रगती गगनबोने हे दोन विद्यार्थी आठवी क चे मोठ्या मॅडमच्या वर्गातले आहेत, निवडून आलेले आहेत. आणि श्रद्धा हुपरीकर या दोन मुलं शालेय स्वच्छता पाहणार आहेत. त्याचबरोबर आपली वर्गाची स्वच्छता देखील ते पाहतील. त्याचबरोबर क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी नाव नोंदणी करून घेण्यासाठी देखील यांचा उपयोग होईल. त्याचबरोबर सांस्कृतिक तथा परिपाठ मंत्री रोज परिपाठाचं नियोजन आणि विविध उपक्रमामध्ये सांस्कृतिक भाग घेण्यासाठी मुलांची नावं घेण्याचं काम आणि नियोजन करण्याचं काम गणेश हरगुडे आणि कल्याणी माने हे दोन विद्यार्थी करणार आहेत. आता आपण या सर्व मंत्र्यांना अवघ्या काही वेळातच शपथ देणार आहोत. चला, एक मुलगी अनिकेत कुसाळकर आणि केतकी जावळकर हे दोन मुलं संपूर्ण शालेय मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्र्याचं काम करेल. ज्या ज्या वेळेस शाळेमध्ये उपक्रम असतील किंवा पालक सभा असेल किंवा विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था असेल, बाल सभा असतील, या सर्व सभांचं नियोजन आयोजन, इथे कोणत्या वस्तू नाही आहेत, कोणत्या वस्तू उपलब्ध आहेत, त्या सगळं ते पाहतील. मोठ्यानं रे.
मी मी अनिकेत संजय कुसाळकर. मा मी इथे येथे शप मुख्यमंत्री शपथ घेत आहे.
माझे नाव श्लोक चंद्रकांत खांदवे. मी येथे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहे.
माझे नाव प्रगती बाबू गगनमने. मी येथे अभ्यासमंत्री पदाची शपथ घेत आहे. माझे नाव तनुजा पोपट शिंदे. मी येथे उपमुख्यमंत्रीची शपथ घेत आहे.
माझे नाव रोशनी सोनी. माझे नाव रोशनी सोनी. मी इयत्ता सहावी तुकडी मध्ये सातवी तुकडी मध्ये शिकते. मी शिस्तमंत्री म्हणून शपथ घेणार आहे.
असं
माझे नाव कल्याणी संजय माने. मी इयत्ता सहावी तुकडी अ मध्ये शिकत आहे. मी येथे सांस्कृतिक मंत्री म्हणून शपथ घेत आहे.
माझे नाव प्रकाश कुमार बबन मुखिया. मी शिस्तमंत्रीचा शपथ घेत आहे.
माझे नाव गणेश हरगुडे. मी आता सातवी मध्ये शिकतो. मी सांस्कृतिक मंत्र्याची शपथ घेत आहे. माझे नाव कबीर नितीन कांबळे. मी आता आठवी क मध्ये शिकतोय. अभ्यास अभ्यास मंत्रीमध्ये मी शपथ घेत आहे.
माझे नाव श्रद्धा अमोल साहेब. मी क्रीडा मंत्री आणि स्वच्छता मंत्री म्हणून याची शपथ घेत आहे.
माझे नाव वरद देशमाने आहे. मी क्रीडा मंत्री आणि स्वच्छता मंत्रीची शपथ घेत आहे.
मंत्र्यांना शपथ आता आपण देणार आहोत थोड्याच वेळामध्ये. मंत्र्यांची पदं तुम्हाला माहिती झालेली आहेत. ताट बसायचं आहे आता. आपण शालेय निवडणूक, सार्वत्रिक निवडणूक जी झाली त्यामध्ये पूज्य मी माझ्या शाळेवर निष्ठा ठेवून शाळेचे नियम, गणवेश, स्वच्छता, शिस्त, नित्य नियमाने उपस्थित राहून सर्व नियमाचे पालन करेन. कोणत्याही मित्रमैत्रिणींना, बंधू भगिनींना निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणात शालेय उपक्रमात, कला क्रीडा स्पर्धेत तसेच सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करेन. शांततेत सर्व कार्यक्रम पार पाडेन व दिलेली जबाबदारी गांभीर्यपूर्वक पार पाडेन. जय हिंद, जय हिंद. धन्यवाद. सर्वांना नमस्कार करा, सर्वांना नमस्कार करा. शिंदे या दोघांचंही स्वागत मॅडमनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर शालेय शिस्त मंत्री प्रकाश मुखिया आणि रोशनी सहनी यांचंही स्वागत पाडेकर मॅडमनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर अभ्यास मंत्री कबीर कांबळे आणि प्रगती गगनबोने या दोघांचा सन्मान करण्यासाठी मी वाघमारे सरांना विनंती करतो की आपल्या शुभ कमल हस्ते या दोघांचा सन्मान करायचा आहे. मोठ्या मॅडम मध्ये उभ्या आहेत. हे दोन्ही विद्यार्थी अभ्यास मंत्री म्हणून काम पाहणार आहेत.
तुम्ही अर्धा तास थांबलो.
या
आलो.
हा
कोणाचं स्वागत करायचंय?
हा गुलाब पुष्प द्यायचंय.
हा
यानंतर
हा, अरे वा.
क्रीडा मंत्री व स्वच्छता मंत्री
अरे सगळीकडे आपण तिकडे बघतोय, आमचा फोटो येतो का नाही?
मी माने मॅडमला विनंती करतो की वरद देशमाने व श्रद्धा हुपरीकर या दोन मंत्र्यांचा सन्मान आपण करायचा आहे.
अरे शाबास. थोडं मग फार मोठे आहे, मस्त आहे. कोणी आले.
यानंतर सांस्कृतिक तथा परिपाठ मंत्री गणेश हरगुडे याचा सन्मान करण्यासाठी मी चौधरी मॅडमला विनंती करतो की सांस्कृतिक खात्याच्या त्या प्रमुख आहेत, त्यांच्या हस्ते हा सन्मान होतोय.
हाती हाती
मंत्र्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. कल्याणी मानेंचा नाही, तिकडे करू द्या ना गेंगजे सरांना, मीच मुद्दाम थांबलो होतो. कल्याणी माने या मुलीचा सन्मान करण्यासाठी परिपाठ मंत्री कल्याणी माने हिचा सन्मान करण्यासाठी मी आमंत्रित करतो की संजय गेंगजे सर या.
झालं सन्मान, गुलाब दिलं ना. आणि
आणि या संपूर्ण शालेय सार्वत्रिक निवडणुकीच्या आयुक्त म्हणून ज्यांनी काम पाहिलं अशा शाळेच्या मुख्याध्यापिका भारती गणमट मॅडम यांचा सन्मान करण्यासाठी मी सुवर्णा खैरनार मॅडम यांना विनंती करतो की त्यांचा सन्मान तुम्ही करायचा आहे. जोरात टाळ्या होऊ द्या. तर अशा पद्धतीनं ही निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे. छान प्रकारे वर्षभर
पद कोणते? बरं, एक मिनिट.
निवडणूक निर्णय अधिकारी.
बरं, आतापर्यंत ज्यांनी या मंत्र्यांना शपथ दिली, एवढंच नव्हे तर संपूर्ण कामकाजावर ज्यांचं लक्ष बारकाईनं होतं असे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ज्यांनी भूमिका बजावली ते आपल्या सर्वांचे आवडते विद्यार्थी प्रिय शिक्षक सतीश मोरे सर यांचा सन्मान आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका तथा या निवडणुकीच्या आयुक्त म्हणून आताच मोरे सरांनी उद्घोषणा केली. त्यांनी गुलाबपुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या नव्या पदभार घेतलेल्या मंत्र्यांकडनं अधिक चांगली कामं होतील अशी आपण सगळेजण मिळून आशा धरायला हरकत नाही. आणि आम्हाला सुद्धा बघा, मंत्र्यांकडून बाकीच्यांचा सत्कार होतो नेहमी, परंतु मंत्र्यांचा आमच्या हस्ते सत्कार आज झाला हे खूपच छान वाटलं. मी विनंती करतो ज्येष्ठ शिक्षिका डॉक्टर पाडेकर मॅडम, आपण या ठिकाणी या नवीन मंत्र्या मंत्र्यांचं थोडंसं कौतुक करावं.
प्रचंड टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या नवीन मंत्रिमंडळाचं स्वागत करूयात. नवनिर्वाचित आपण सगळे मंत्री महोदय, आपलं खाते वाटप झालेलंच आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिस्त मंत्री, अभ्यास मंत्री, क्रीडा मंत्री तथा सांस्कृतिक मंत्री आणि आपल्याला आपल्या आपल्या खात्याचं काय काय कामं आहेत त्याबद्दलही आपण या ठिकाणी मार्गदर्शन घेतलेलं आहे. पुन्हा एकदा मंत्रिमंडळाचं मार्गदर्शन मोरे सरांच्या नियंत्रणाखाली पुन्हा तुम्हाला देण्यात येईलच. तुमची एक कॅबिनेट मीटिंग होईल. परंतु तत्पूर्वी एक लक्षात घ्यायचं मुलांनो की शाळा ही एक समूह संस्था आहे आणि समूहामध्ये एक शिस्त आणण्यासाठी आपल्याला एकाधिकारशाही नाही तर लोकशाहीचा अवलंब करायचा आहे, कामाचं विकेंद्रीकरण करायचं आहे आणि हे विकेंद्रीकरण केल्यानंतर आपल्याला त्या कामांमध्ये अधिक अधिक नीटनेटकेपणा, स्पष्टता आणि नेमकेपणा येतो. हे सगळं आपल्या हातून नक्की घडणार आहे. भावी आयुष्यामध्ये तुम्ही या प्रसंगाची नक्की आठवण ठेवणार आहात आणि यातूनच तुम्हाला खूप स्वतःला स्वयंशिस्त येणार आहे हे निश्चितच, पण शाळेसाठी तुमचं योगदान अत्यंत मोलाचं ठरो अशा मी आपण आम्हा सर्व शिक्षकांच्या वतीने शुभेच्छा देते. तुमच्या कार्याला शुभचिंतन तथा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
हे पहा, आत्ताच आपल्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका सौ पाडेकर मॅडम यांनी आत्ताच तुम्हाला शुभेच्छा दिल्या. मोरे सरांनी संपूर्ण निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिलं. सर्व शिक्षकांनी मतमोजणीसाठी किंवा शिस्त शिस्तीमध्ये मतदान प्रक्रिया होण्यासाठी सर्व शिक्षकांचा सहभाग त्यात होता आणि सर्वांच्या नियंत्रणाखाली ही निवडणूक छान पद्धतीने पार पडली. विद्यार्थ्यांचाही त्याच्यामध्ये खूप अभिनंदन, कारण त्यांनी शिस्तीचं पालन केलं. तसंच हे जे आज मंत्रिमंडळ आपलं जे स्थापन झालेलं आहे तर ते अतिशय कामसू आहे. बघा, काम करणारे आहेत. तुम्ही ज्यांना निवडून दिले ना ते सगळे मुलं आणि त्या मुली अगदी योग्य पद्धतीने निवडलेल्या आहेत. म्हणजे याच्यामध्ये पारदर्शकता दिसून येते. जेव्हा आम्ही त्यांच्याकडे बघितलं तर खरोखरच हे जे निवडून आलेले उमेदवार आहेत आणि ज्यांना हे मंत्रिपद मिळाले ते खरोखर काम करणारे आहेत हे वर्गामधून आपल्याला दिसतंय. आणि प्रत्येक शिक्षकांनी ते मान्य पण केले की खरंच हे मंत्री त्या पदाला लायक आहेत. म्हणून तुम्ही सर्व मंत्र्यांनी जी शपथ घेतली, मोरे सरांनी जी छान शपथ तयार केली ती अतिशय छान आहे आणि त्या शपथ शपथेचा आपण योग्य वापर करून तुमचं काम तुम्ही वर्षभर छान पद्धतीने करणार आहात. भविष्यामध्ये याच कामाचा अनुभव तुमच्या पाठीशी असणार आहे आणि अशा पद्धतीने आपली ही मंत्रिमंडळ तयार झालेलं आहे. प्रत्येकाने जबाबदारीने काम करा आणि तुम्हाला चांगलं काम करण्यासाठी सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या सर्व शिक्षक स्टाफकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही तुमचा ठसा उमटवून दाखवा. जे लहान वर्गातील मंत्री आहेत ते पुढच्या वर्षी सुद्धा निवडून येतील, अशा पद्धतीने त्यांनी छान काम करायचं आहे. आणि एवढं बोलून मी माझे थोडक्यात दोन शब्द संपवते आणि तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करते आणि तुम्हाला शुभेच्छा देते.
ज्यांची दोन मुलं अमेरिकेला गेले अशा आपल्या सर्वांच्या लाडक्या मॅडम सुनंदा माने मॅडमनी हे सर्व पुष्प तुमच्यासाठी आणलेले आहेत. जोरात त्यांच्यासाठी देखील टाळ्या वाजवा. खरोखर या मुलांचं कौतुक करण्यासाठी आपला प्रत्येक शिक्षक झटत असतो. शाळेची वाट पाहत नाही, शाळा काय देईल काय याची वाट बघत नाही. प्रत्येकाचं योगदान फार महत्त्वाचं आहे शाळेसाठी. हे विद्यार्थी निश्चितच भविष्यामध्ये चांगले आदर्श नागरिक बनतील आणि ही निवडणूक प्रक्रिया छान पार पडली याबद्दल सर्वांचे मी धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.